अवैधरित्या ॲटोत गॅस भरताना एकाच रंगे हात पकडले गुन्हा दाखल खामगाव शहरातील फाटकपुरा भागातील रहिवासी सय्यद रिजवान सय्यद अमीर हा अवैधरित्या एका टीन पत्र्याच्या शेडमध्ये ॲटोमध्ये घरगुती वापराचा गॅस भरताना पोलिसांना मिळून आला त्याच्याजवळून गॅस सिलेंडर इलेक्ट्रिक मोटरपंप नळी रेग्युलेटर वजन काटा व ॲटो असा एकूण पासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केला या प्रकरणी आरोपी विरुद्ध कलम तीन सात जीवनावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न सह कलम दोनशे सत्याऐंशी भारतीय शिवाजीनगर हद्दीमध्ये एक इसम घरगुती सिलेंडर मधून मोटरच्या सहाय्याने अवैधपणे ॲटो आणि गाड्यांमध्ये गॅस भरून देतो अशा माहितीवरून काल आम्ही रेड केली असता स्टाफ इसमाकडे गॅस सिलेंडर घरगुती वापरायचं त्याला मोटर लावून आणि ॲटो गॅस भरता मिळून आला त्यावर वेळीच कारवाई करून सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे गुन्हा दाखल करून सदर इस्मावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे एकूण पासष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल आहे मोटर साहित्य सिलेंडर सर्व मिळून आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे